आमचं बाकीचं लक्षामध्ये हे सगळ्या पॉसिबिलिटीज आहेत अर्थात.
बरोबर आहे, खरं आहे.
तर बरं का, तर ते खरगे बिरगे किंवा शरद पवार किंवा या सगळ्या जुन्या जाणत्या नेत्यांनी
हां, हो, हो.
राहुल गांधीला हाताशी धरून चंद्राबाबूशी आणि नितीश कुमारशी संपर्क साधला पाहिजे.
हं, हं.
अरे तुम्ही तर आमची माणसं रे,
हो, हो. बरोबर आहे.
तुम्ही शेण खाणाऱ्यांच्या मैफलीत कसं काय सामील झालात?
हं, हं.
तुम्ही आमची माणसं आहात.
बरोबर आहे, बरोबर आहे. हो.
हे त्यांना नीट समजावून सांगितलं ना.
हं.
आणि तुम्हाला आज सत्तेमध्ये जे काही त्यांनी दिलं, समजा आपली उद्या सत्ता आली तर त्याच्यापेक्षा तुम्हाला जास्त मिळेल ना सत्तेमध्ये.
बरोबर. जास्त, जास्त. बरोबर आहे, बरोबर. खरं आहे.
आता हा मुत्सद्देगिरीचा भाग आहे, लक्षात घ्या, स्ट्रॅटेजीचा भाग आहे, मुत्सद्देगिरीचा भाग आहे.
हो, ते स्ट्रॅटेजिक आहे, सगळं स्ट्रॅटेजिक. बरोबर आहे.
तर हे कोण करू शकतो?
हो, हे ज्येष्ठ नेते जे आहेत ते ते बोलू शकतात.
तर इंडिया आघाडीमधील जे जुने जाणते लोक आहेत, मुरब्बी आहेत, शरद पवार सारखा माणूस आहे तुमच्याजवळ लक्षामध्ये.
लोक आहेत. बरोबर आहे. हो. हो, हो. खरं आहे.
आणि आज तुम्हाला सांगतो, आज तुम्ही कोणाच्याही बद्दल वाईट बोलायचं नाही, इंडिया आघाडीतल्या लोकांबद्दल
हं, बरोबर आहे.
नाही बोलायचं वाईट.
हं.
दोष नाहीत यांच्यामध्ये असं नाही आहे, पण ज्या वेळेला तुम्ही पायऱ्या चढत असतात ना, तुमची मित्रमंडळी पायऱ्या चढत असतात ना, त्यावेळेला त्यांच्या पायात कुठलाही खोडा घालू नका.
हो. <chuckles> हां. हं, हं. हं, हं.
तो जर तुम्ही घातला तर ते सत्तेच्या शेवटच्या पायरीवर पोचूच शकत नाही, त्याला कारण तुम्ही असाल.
हं.
बरोबर आहे ना पाटील?
बरोबर, बरोबर आहे.
आपण असू ना. तर या दृष्टीने ही सगळी रचना झाली पाहिजे, ही मांडणी झाली पाहिजे. आणि मुत्सद्देगिरीनं आता नाही, चंद्राबाबू नायडू आणि हे बाबा नितीश कुमार हा तुमच्या पुढचा प्रॉब्लेम आहे.
हो. बरोबर आहे. हो, हो.
आजचा या देशापुढचा प्रॉब्लेम, एकमेव प्रॉब्लेम चंद्राबाबू आणि नितीश कुमार आहे, लक्षात घ्या.
हो, हो. त्यांनी भूमिका बदलल्या तर लगेच त्यांनी भूमिका बदलवल्या तर परिवर्तन होऊ शकतं, असं बदल होऊ शकतो.
हा बदला म्हणजे तुम्ही मुत्सद्देगिरी त्यांना सांगा ना, करायला भाग पाडा ना, म्हणजे त्यांच्या पुढे पर्यायच उरणार नाही अशा प्रकारे त्यांच्या पुढे तुम्ही मांडा ना, मांडणी करा ना,
हां, ते करायला त्यांना प्रवृत्त केलं. प्रवृत्त केलं पाहिजे. ते तर हो, काही काही गोष्टी करता येतात. होऊ शकतं.
की आपोआप हे पडते मग लक्षामध्ये.
बरोबर.
म्हणजे हे ॲटो रिक्षा आहे 3 चाकांचा यांचा, तर तो पडला, त्याचा ॲक्सिडेंट झाला की तुम्ही सत्तेत जाता.
बरोबर आहे. हां, हां. बरोबर आहे. हो. तुम्ही जे भूमिका हो, हो. बरोबर.
तर माझं म्हणणं असं आहे की तुम्ही हे एकी कधी करणार आहात, कधी होणार आहे का?
हं. बरोबर.
एकीचे प्रश्न काही तुम्ही म्हणता म्हणून आजपासून सुरू होत नाही आहेत.
नाही, नाही. पूर्वी पण झाले.
बरोबर आहे.
25-30 वर्षांपासून हे प्रयत्न सुरू आहेत आणि काहीही लोक एकत्र येत नाहीत.
हो, हो. हो, हो. नाही, बरोबर आहे.
हे वास्तव तुम्ही लक्षात घेणार की नाही?
बरोबर आहे.
म्हणजे आपण एकत्र येऊ आणि मग इलेक्शन लढू आणि सत्तेत जाऊ, हे तुमचं फार नाही खोटं स्वप्न आहे, तुमची फसवणूक करणारं स्वप्न आहे, कारण तुम्ही एकत्र येतच नाहीत.
हं. आदर्श स्वप्न आहे ते. <laughs> हां, हां, बरोबर आहे, बरोबर आहे. हां.
लक्षात घे मी काय म्हणतो,
हो सर. हो, हो, हो. बरोबर आहे.
म्हणजे आम्हाला तुमच्याबद्दल कितीही आस्था वाटली तरीही तुम्ही काही एकत्र येत नाही, तुमचे नेते काही एकत्र येत आहेत नाही, तुम्ही एकत्र आहेत, तुम्ही वेगवेगळ्या गटामध्ये विभागलेले आहात वगैरे वगैरे.
हो, हो. खरं आहे. विभागून. बरोबर आहे.
या पार्श्वभूमीवर तुम्हाला काय शक्य आहे?
हं.
तर हे नेते गेले उडत.
हं. बरोबर.
फुल्यांचा, बाबासाहेबांचा, शाहूराजांचा जो समाज आहे, नेत्यांच्या व्यतिरिक्तचा हा समाज तुम्ही आघाडीकडे, आघाडीच तुम्हाला आज म्हणजे मला सगळ्यात नवल वाटतं ते राहुल गांधीचं.
हो. हं. हं, हं.
हे सगळं जे झालं ना, म्हणजे 10 वर्ष तुम्हाला विरोधी पक्षनेता नाही आहे तिथे, तो त्यांना मिळवून दिला
नाही आहे, खरं आहे. हो, हो. हे मोठं गे हो.
आणि त्यांनी काय काय केलं ते आपल्याला माहीत आहे, कशा यात्रा काढल्या का आणि कशा पद्धतीने तो सगळं काम करतो आहे.
बरोबर आहे.
तर तो खरं म्हणजे BJP आणि संघाला हरवण्याच्या संदर्भातला एक नायकच आहे तो आपल्या पुढे.
बरोबर आहे. आजच्या स्थितीत तसं.
त्याची जात कोणती आहे, त्याचा धर्म कोणता, ह्या गोष्टी फेकून द्या तुम्ही काही वेळ बरं का.
हां. हां. हं.
तो BJPला वाकवू शकतो,
हो, हो. खरं आहे.
त्याची ताकद 70-80% आहे.
हं, हं.
तुम्ही जर त्याच्यामध्ये 30% तुमच्या संघटना एकत्र मिळवली तर तो 100% ताकद त्याची होते.
हो. हं, बरोबर आहे.
या लेखामध्ये मी हे लिहिलं की आघाडीत जाणे म्हणजे काँग्रेसमध्ये जाणे नव्हे, आघाडीत जाणे म्हणजे राष्ट्रवादीत जाणे किंवा तृणमूलमध्ये जाणे किंवा इकडे जाणे, कुठल्या एका पक्षात जाणे नव्हे.
हं. नाही आहे, नाही आहे. खरं आहे. नाही, शिवसेना किंवा कुठे नाही. नाही, नाही.
लक्षामध्ये तुम्ही एक स्वतःचं एक्झिस्टन्स कायम ठेवून तुम्ही एका महासामग्र्याचा भाग होत आहात,
ठेवून हो. व्यापक उद्दिष्टासाठी तुम्ही हां, त्याच्यातला भाग.
व्यापक उद्दिष्टांचे. आणि हे तुम्हाला मुद्दा कसा आहे, मुद्दा RPI वाल्यांचा नाही.
हां.
काँग्रेस एकटी लढली तरी सत्तेत जाऊ शकत नाही, राष्ट्रवादी एकटी लढली तरी सत्तेत जाऊ शकत नाही, शिवसेना एकटी लढली तरी सत्तेत जाऊ शकत नाही.
नाही, काही साध्य नाही. बरोबर आहे. नाही. बरोबर.
कुठल्याही पक्षामध्ये वेगळं राहून सत्तेत जाण्याची क्षमता नाही.
नाही आता खरं आहे.
मी ते या लेखामध्ये म्हटलं की आता पक्षांच्या सरकारांच्या ते संपला आहे, काळ संपला आहे, आता आघाडीचा काळ सुरू झाला आहे.
काळ गेला. हां. एकछत्री अंमल नाही राहिला आता. हां. आघाडी. खरं आहे. बरोबर.
माझं काय म्हणणं आहे या पोरांना की राजकारणात काही स्ट्रॅटेजी असतात, डावपेच असतात आणि राजकारणात तुम्ही जर आघाडीबरोबर मिळाला
हां. बरोबर. हो.
तर हा शेवटचा डावपेच आहे का तुमचा? नाही.
नाही, नाही. तसं काय
याच्या पुढे आणखी काय त्या त्या परिस्थितीमध्ये आपल्याला काय काय करावं लागेल तर ते त्याच्यानुसार तुम्ही पुढचे डावपेच ठरवून, पण आजचा तुमचा डावपेच BJPला आणि संघाला हरवणाराच असला पाहिजे.
तुम्हाला काही संधी उपलब्ध होतील. हां. बरोबर आहे. ठरवू शकता. हो. हरवणार. बरोबर आहे. बरोबर आहे.
मी आता त्या चेतन शिंदेला म्हणजे the people post आहे पहा, हं, तर त्याला ते मी एक ते पाठवलं, ते
हो, माझं हो, येतं ना माझ्याकडे. तुम्ही लिहिताय त्याच्यात ते. हो.
उज्ज्वल निकम आहे रामदास आठवल्याच्या आता पीपल्स एज्युकेशन सोसायटीच्या कार्यकारिणीमध्ये, त्याच्यात सुखदेव थोरात
हां, हां. अच्छा, हो का? <laughs>
हा हा दुसरा लेख,
आहे, सुखदेव थोरात आहे.
सुखदेव थोरात पण आहेत का?
हां,
दुसरा लेख पाठवला तुम्ही याच्यानंतर लिहिलेला?
नाही नाही नाही, लेख नाही आहे, ते पॉम्पलेट आहे बरं का.
हां. बरं, बरं.
अच्छा, बरं.
रामदास आठवले अध्यक्ष आहे ना, त्याच्यामध्येही सगळे सामील झाले.
बरं. हो.
तर मी चेतनला सांगितलं तर सर म्हणे आम्ही त्यांना खूपदा सांगून पाहिलं पण ऐकत नाही सुखदेव थोरात.
हो. हो. अच्छा, बरं.
आलं का लक्षामध्ये? तर ही जी निष्ठाशून्यता आहे पहा, म्हणजे BJPला तुमची मदत होईल असं तुमचं वागणं आणि बोलणं हे आहे आणि मला ते अजिबात मान्य नाही.
<chuckles> बरोबर आहे. असं वागणं. हां, हां, हां. हं, बरोबर.
तुम्हाला राजकारणात यायचं नसेल नका येऊ, मुद्दा तो नाही आहे.
नाही.
आघाडीमध्ये यायचं नसेल नका येऊ, तुम्हाला काही आग्रह नाही करणार आम्ही, पण तुम्ही BJPची ताकद वाढवतात हे मात्र सत्य दिसतं तुमच्या या वर्तनावरून.
नाही, नाही. बरोबर. हो, हो. खरं आहे.
हे कधी बदलणार आहात तुम्ही? तर थोडा तो ऐकत नाही सुखदेव थोरात. तर म्हटलं गेला बाया, मला मी त्याच्याशी काही संबंध ठेवणार. तर या सगळ्या मुलांनी जर या नेत्यांना फेकून देऊन सगळा समाज म्हणून जर तुम्ही एकत्र आलात आणि आघाडीशी एकरूप झालात तर उद्या काय होईल?
हं. हो, एकत्र आले. हो, हो.
काँग्रेसचं सरकार नाही येणार, आघाडीचं सरकार येणार.
आघाडी. हो, अर्थातच तसंच होणार आहे.
आघाडीचं सरकार आलं की तुम्ही एक छोटासा पक्ष म्हणून त्याच्यामध्ये असणार,
त्याचा घटक असणार. हां, घटक असणार.
हां.
तर तुम्हाला सत्तेत थोडा तो वाटा मिळेल.
वाटा मिळेल, वाटा मिळेल. बरोबर आहे.
म्हणजे काहीही तुम्ही बाहेर राहिला तर तुम्हाला काही मिळणार नाही, उलट
तुमचं तुमचं उपद्रव मूल्य तयार होईल.
हं, हं, हं.
हां.
तुमच्यावर अत्याचार होतील, अन्याय होतील.
हो, हो. हो, तुम्ही कॉर्नर होणार, तुम्ही कॉर्नर
हां,
हे सगळं
होणार.
बरोबर.
टाळण्यासाठी तुम्हाला निदान थोडीशी सत्ता तिथं मिळाली, सत्तेचा भाग तुम्ही झाला थोडा बहुत का होईना, तर हे तुम्हाला फार आवश्यक आहे.
हो, हो, हो. हां. हो.
ही आजची तुमच्या पुढची स्ट्रॅटेजी आहे.
बरोबर आहे. खरं आहे.
पुढे परिस्थिती बदलेल आणि पक्षांचं काय स्वरूप बदलेल त्यावेळेला दुसरी स्ट्रॅटेजी आखायला तुम्ही मोकळे आहात ना.
हो, मग अर्थातच, अर्थातच, अर्थातच.
तुम्हाला कोणी सांगितलं याला धरून बसा?
तुम्ही तुमचं वेगळं राहा, पॉलिटिकल काही घ्या, करा, तू नवीन करा, असं.
का ते बघू, म्हणजे सिच्युएशन बघून तुम्हाला तुमची पावलं उचलता आली पाहिजेत बरं का.
बरोबर आहे. तुम्ही ठरवता येईल. खरं आहे, बरोबर.
आडमुठेपणा आजच्या काळात, त्या आघाडीच्या काळात, आता काँग्रेस म्हणजे NDA आणि हे इंडिया ह्या दोनच आघाड्या आहेत, यांच्यामध्येच सत्ता फिरेल पाहता याच्या पुढच्या काळात.
हं, हं. इंडिया. हां. हो. बरोबर आहे. हो, बरोबर आहे.
सत्ता फिरेल म्हणजे जर
पुढची अजून 2 टर्म तरी तसंच राहील. असं आहे.
इंडियाला बाकीच्यांची मदत
आघाडी
29, हां, 29 ला पण.
मिळाली आणि इंडियानं ह्या लेख हा ज्यांना दाखवला का, मी जातीपातींच्या संदर्भात मराठ्यांवरती आणि सगळ्यांवरती आणि तुमचे काय काय घराणेशाही
नाही.
हो.
सगळ्यांवरती लिहिलं आहे.
बरं, बरं.
ह्या काही गोष्टी तुम्हाला टाळाव्या लागतील.
हो, अर्थातच या चुका दुरुस्त केल्या पाहिजे.
हं.
आलं लक्षामध्ये?
खरं आहे.
हे तुम्हाला टाळावं लागेल.
सरंजामदारी सोडली पाहिजे, घराणेशाही सोडली
हं. हो.
आलं लक्षामध्ये?
पाहिजे. हां.
तर ह्या गोष्टी, आणि मी हेही सांगितलं की हे कुठल्या एका पक्षाच्या संदर्भात मी बोलत नाही.
हो. नाही, नाही. सर्वांना लागू आहे.
हे कसं आहे म्हणजे प्रकाश आंबेडकर पासून जोगेंद्र कवाडेचा पोरगा येतो, अमुक त्याचा हे येतो, तमुक त्याची बायको येते, तमुक.
सर्वांना लागू आहे. सगळ्यांना लागू आहे. सगळ्यांना लागू. बरोबर आहे. बरोबर आहे. सगळे पुरोगामी संघटना आणि पक्षांना पण लागू आहे सर.
आलं लक्षामध्ये?
हो.
हे कोणा एका संबंधी शरद पवाराच्या किंवा आणखी अजित पवाराच्या संदर्भात आपण बोलत नाही, सगळ्यांच्या संदर्भात, अगदी एकनाथ शिंदेच्या संदर्भात हेच खरं आहे, ठाकरेच्या संदर्भात हेच खरं आहे,
<laughs> खरं आहे. नाही. नाही, नाही. नाही, नाही. बरोबर आहे. आणि भाजपबद्दल पण आहे.
हं.
भाजपाबद्दल तर आहेच आहे.
आहे.
हां, तिथे तिथे बरं का, तिथे घराणेशाहीचा अर्थ या अर्थानं घराणेशाही त्यांच्याकडे आहेच, पण दुसरी घराणेशाही संघाची ही जास्त डेंजर आहे.
<laughs> हो. एकनिष्ठ. हां, जाती जाती वर्णवर्चस्व.
हं, हं.
ही घराणे, तुमच्याकडे दोन घराणेशाही आहेत, एक कौटुंबिक पातळीवर आणि एक वैचारिक पातळीवर, लक्षात ठेवा.
हो. बरोबर आहे.
तर या दृष्टीनं या पोरांनी RPIशी संबंधित, बाबासाहेबांच्या समाजाशी संबंधित पोरांनी आज तुम्ही ज्याचा अवलंब करावा अशी स्ट्रॅटेजी हीच एकमेव आहे.
हं. हं.
आणि ही स्ट्रॅटेजी तुम्ही अवलंबिली आणि सत्तेत तुम्ही गेला इंडिया आघाडीबरोबर, तर उद्या जाऊन तुम्हाला सत्तेत वाटा मिळेल, तुमची ताकद वाढेल आणि ताकद वाढण्याच्या पॉसिबिलिटीज वाढतील.
वाढेल.
हं.
हो, हो. अर्थातच.
त्यावेळेला तुम्हाला वेगळ्या स्ट्रॅटेजीज आणि डावपेच आखायला तुम्ही मोकळे आहात की नाही?
विचार करता. प्रश्नच नाही. अगदी.
बंद म्हणून हे शेवटचा डावपेच आहे का? हा, राजकारणात कुठलाच डावपेच शेवटचा नसतो, हे लक्षात ठेवा.
नाही, नाही, नाही. कधीच शेवट नसतो. हां, नाही. अगदी.
तर हे या पोरांना कुठेतरी नीट समजावून सांगितलं पाहिजे पाहता.
हो, हो.
आलं लक्षामध्ये? त्या फेसबुकवर जे सुरू असतं ना मूर्खासारखं काय ते, असं नाही आहे.
हो.
हं.
तुम्हाला जे वाटतं ज्या पातळीवर तुम्ही आहात त्या पातळीवरचं राजकारण उरलं नाही आहे देशात आज.
<chuckles> नाही. खरं आहे, खरं आहे.
आणि BJP म्हणजे किती भयंकर शक्ती आहे, ती वाईट शक्ती आहे.
हो, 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 हो.
हे जर तुमच्या लक्षात येईल, खाऊन टाकेल तुम्हाला ती.
हो, ते अर्थातच.
जर तुम्ही त्या राहुल गांधीनं इंडिया आघाडीचं हे एक सुरू केलं नसतं ना, तर
हं.
हं, नाही.
BJPला हटकायला किंवा अधिक कोणी नव्हतंच बीजेपीला हस्तक्षेप करायला, त्यांना अडवायला कोणीच नव्हतं ना.
कुठे अडवायला कोणीच नव्हतं. हां, बरोबर आहे. हं. दहशत होती, प्रचंड दहशत.
या पोराच्यामुळे हे सगळं शक्य होत आहे, तर तुम्ही त्याचे हात मजबूत केले पाहिजे.
हो, बरोबर आहे. हं.
आणि काय माहीत आहे का, आता तुम्हाला हे माहीत आहे की राहुल गांधी अमुक हनुमानाचं दर्शन घेतो, सिद्धिविनायकाच्या तिथे जातो.
हो, हो, हो.
ह्याचं कारण त्याला त्या सिद्धिविनायकाबद्दल काही फार वाटतं असं नाही आहे,
बरोबर आहे. हां.
त्या हनुमानाबद्दल फार वाटतं असं नाही आहे.
त्याला मानणाऱ्या लोकांचा दुखावू नये एवढा असा स्ट्रॅटेजी म्हणून.
तो फार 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 पुरोगामी आणि फार आधुनिक मनुष्य आहे तो.
हां, हां, हां.
काय होतं माहीत आहे का, बीजेपीनं तुम्हाला असं फरफटत नेलेलं आहे पहा.
हां, बरोबर.
म्हणजे तुम्ही धर्मकारण आणि ह्या श्रद्धा आणि हनुमान आणि बजरंगबली म्हणा, ते चालिसा म्हणा, हनुमान चालिसा, हे इतकं मूर्ख लोकांच्या याच्यात टाकलं आहे की या अशा वातावरणामध्ये तुम्हाला राजकारणासोबत थोडासा धर्म घेणं भाग आहे, लक्षात घ्या.
हो, हो. हं. इतकं लादलं, लादलं. बरोबर आहे. खरं आहे. हं.
तुम्ही काही धर्म मानत नाही आणि मी काही धर्म मानत नाही, पण या वातावरणामध्ये तुम्हाला जर इथले लोक धर्माच्या मागे धावत असतील, हा मूर्खपणा असा डेव्हलप झाला असेल, तर तुम्हाला मग या लोकांना थोडंसं आपल्या बाजूने घेण्यासाठी निदान नाटक तर करावं लागेल का नाही तुम्हाला?
हो, हो, हो. हो. हो, हो. हो, हो. त्याला गोंजारावं लागेल. <laughs> गो हो, हो.
हे लक्षात घ्या मी काय म्हणतो.
बरोबर आहे.
अविनाश पाटील अंधश्रद्धा निर्मूलन वाला आहे, तो काय धर्म नाही, हनुमान विनायक मानत नाही, आपल्या तर पाया लाथेखाली आहे सगळे.
हां. हां.
ह्या माझ्या व्यक्तिगत भूमिका आहे माझी.
हो. हो, हो.
पण जेव्हा तुम्ही राजकारणात एक सांघटिक भूमिका घेता त्यावेळेला माझी नास्तिक भूमिका तुम्हाला फार परवडण्यासारखी नसते.
हो, हो.
ती माझी व्यक्तिगत आहे, लक्षात ठेवा.
हो, आहे. बरोबर आहे.
यांचे व्यक्तिगत निष्ठा वेगळ्या आहेत, पण आघाडीसाठी आणि या विद्यमान लोकांच्या धर्मांध लोकांच्या त्या सगळ्या माहोलमध्ये राजकारण करण्यासाठी तुम्ही तुमच्या बुद्धिवाद त्यांच्यावर लादू नाही शकत.
हं. हं, हं, हं. नाही, नाही, नाही. बरोबर आहे.
भारतीय राजकारणात बुद्धिवाद नाही चालणार तुमचा फारसा.
त्यांचं <laughs> भावनेवर चालू आहे.
हे मूर्ख लोक आहेत.
भावनेवर चालू आहे सगळं.
तर काय होतं, सत्ता येईपर्यंत तुम्हाला ही नाटकं, ह्या स्ट्रॅटेजीज कराव्या लागतील तुमच्या हातात.
<laughs> हां.
सत्ता एकदा तुमच्या हातात आली की मग लोकांची ही मानसिकता बदलण्यासाठी तुम्ही प्रयत्न करा.
हं, बरोबर.
बरोबर आहे ना?
प्रबोधन लोकांचं तुम्ही करू शकता.
अगोदरच तुम्ही हा मुसलमान आहे तो अल्ला मानतो, हा हिंदू आहे तो हनुमान मानतो असं करत बसला ना, तुम्हाला कोणी मतच देणार नाही.
<laughs>
तुम्ही सत्ता, तुम्हाला तुमच्याकडे सत्ताच येणार नाही आणि लोकांची मानसिकता बदलण्यासाठी तुम्हाला काही संधी प्राप्त होणार नाही.
बरोबर आहे.
ती संधी प्राप्त व्हावी म्हणून तुम्हाला हे थोडीशी तडजोड करणं भाग आहे.
हो.
हे तुम्ही राजकारण समजावून घेतलं पाहिजे पहा.
बरोबर आहे.
आणि बीजेपीच्या त्या धर्मांध राजकारणाच्या मध्ये हा आघाडीने थोडासा डोळा लावला, डोळा मारणे म्हणतो आपण, तर तुम्ही समजावून घेतलं पाहिजे, हे लक्षात ठेवा.
हं. हं. <laughs> हो, हो. बरोबर आहे. हां, ते असतंच असतं. ते ते तो डायलेक्टिक्स म्हणतो आपण त्याला.
हां, हां.
असं आहे ना ते.
शब्द, प्रॉपर शब्द डायलेक्टिक्स ऑफ पॉलिटिक्स.
माझा मुद्दा नाही आहे, यांचा मुद्दा नाही आहे, तुमचा मुद्दा नाही, याचा मुद्दा नाही.
हां, हां. हां.
आपण काही देव नाही, हनुमान बिनुमान चालिसा मानत नाही आहे.
बरोबर.
पण तुम्हाला थोडंसं मोल्ड करून घ्यावं लागेल आपल्या मित्रांची सत्ता येण्यासाठी.
त्यांच्या त्यांच्या श्रद्धा भावनांचा आदर आपण करत पुढे जाणं, अशा
हां.
असं आहे ते.
अर्थाने. बरोबर.
नाही, या मूर्ख भावनांचा आदर तुम्हाला केलाच पाहिजे.
<chuckles>
या भावना कशा आहेत? मूर्ख आहेत, बरोबर आहे ना?
हां, हां.
पण राजकारण या स्तराला तुम्ही नेऊन ठेवलाय बीजेपीवाल्यांनी,
असं मूर्खपणा करण्याचं पण स्वातंत्र्य आपण दिलं पाहिजे.
हो.
<laughs> असं आहे.
तर ह्या मूर्खपणाला थोडासा मान देऊन सत्तेत आल्यानंतर या मूर्खपणावरती तुम्ही औषध लावा,
या अर्थाने. <laughs> हां. हां, हां, नंतर बरोबर.
हां, हां.
इलाज शोधा, अशी माझी भूमिका आहे. आणि याच्यात काही चूक आहे असं मला वाटत नाही बरं का.
प्रबोधनाने त्यांना वाटतं. हं, हं. बरोबर.
आता तुम्ही हे केलं तर तुम्ही सत्तेतच येत नाही,
नाही, नाही.
हं.
Politics is the action of possibility असंच आहे ना. स्ट्रॅटेजी ऑफ पॉसिबिलिटी असंच आहे ते.
असं आहे. शेवटी काय याचं तुमचं इलेक्शन मतावरती अवलंबून आहे.
हो, हो.
आणि हा मतदार कसा आहे?
हां, त्याच तो या
हा गंमत मतदार आहे, हा मोठा मोठा चाइल्डिश आहे,
<chuckles> सगळ्यांनी बाधित आहे. प्रभावित आहे सगळ्यांनी.
पोरकट मतदार आहे.
हं.
तुम्हाला खरं सांगू पाटील, बाबासाहेबांना किंवा संविधानाला किंवा नेहरूंना जो मतदार अभिप्रेत होता तो मतदार या
हं. नाही
नाही.
नंतरच्या 70-75 निर्माणच होऊ दिला नाही तुम्ही लोकांनी,
नाही घडला नाही तो. घडला नाही. बरोबर, बरं, घडवला गेला नाही. खरं आहे.
घडवला गेला.
बरोबर.
घडवलाच गेला नाही तो मतदार.
बरोबर आहे, बरोबर.
प्रॉब्लेम इथे आहे पहा लक्षामध्ये.
खरं आहे, बरोबर.
काँग्रेसनी सुद्धा त्या काळात काही चुका केल्या, लोकांच्या श्रद्धा वापरल्या, पण आज तुम्हाला खरं सांगतो या परिस्थितीमध्ये हा मतदार, पण तो आज नका बदलू, एकदा सत्तेत आलात की नंतर बदलण्याचा प्रयत्न करा.
हो. हो, हो. खरं आहे. हं.
नाही तर आज तुम्ही या मतदाराला काही डिवचण्याचा प्रयत्न केला ना तर तुम्हाला मतच देत नाही तो.
हो. हां, हां. हो.
राहा तुम्ही कायम आघाडीत, इंडिया आघाडीत, आम्हाला काय करायचं आहे, पण सत्तेत तुम्ही येऊ नका.
हां. हां. हं.
आलं तर हे आहे पाटील. तर हे स्ट्रॅटेजी तुम्हाला अंमलात आणावं लागेल बरं का.
नाही, हे बरोबर आहे. धोरणात्मक.
शरद पवार एखाद्या मंदिरात गेले तर ते काही हनुमानाला मानतात म्हणून गेले असं नसतं.
हं. बरोबर आहे. बाकी सोबतच्या लोकांचे आग्रह असतात काही त्यामध्ये.
राजकारण्यांच्या श्रद्धा ह्या कधीच खऱ्या नसतात,
<laughs> कुठल्याच.
ह्या स्ट्रॅटेजी असतात, हे डावपेचाचे भाग असतात, मतदारांना आपल्याकडे ओढण्याचे भाग असतात.
<laughs> खरं आहे. हो, हो, हो. बरोबर आहे. बरोबर आहे.
तो मतदार जर तुम्ही ओढू शकत नाही आहे त्या परिस्थितीमध्ये, आहे त्या स्थितीमध्ये त्या मतदाराला जर आपल्याकडे ओढू शकला नाही तर इलेक्शनमध्ये तुमचा विजय होणं शक्य नाही आहे.
हो. हो. हं. हं. खरं आहे.
लक्षात घ्या.
हं.
असा हा मतदार विकृत करून ठेवला आहे,
हो ना.
हं.
खरं आहे.
मॅड करून ठेवला आहे.
हो.
तो मनोरुग्ण आहे आपला मतदार, तो मतदारच नाही आहे.
हो, 50 वर्ष संघाने तेच काम केलंय ना.
सातत्याने.
खरं आहे.
तो धर्मदार आहे पहा, He is not मतदार.
संघाचं काम ते. हो. हो, बरोबर. नागरिक म्हणून त्याचं अजून घडणच झाली नाही.
नाही, भारतीय नागरिक सोडा, तो नागरिकच नाही आहे पहा.
घडण <chuckles> बरोबर आहे. तशी काही घडवणूकच झाली नाही.
काय होतं माहीत आहे का, म्हणून हे संविधान जर आता मी संविधानावर फार सुंदर लेख लिहिला, गडचिरोलीमधला तो गोंडवानामध्ये मोठा ग्रंथ निघतोय बाबासाहेबांवर, हां, तर त्याच्यासाठी त्यांनी मला लेख मागितले.
बरं. अच्छा. हो का? अरे वाह! वाह!
लेख असा लिहिला की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे तत्त्वज्ञान आणि संविधानाचे बेसिक स्ट्रक्चर
बरं, बरं, बरं. हं. अच्छा. बरं, बरं. बरं. वाह! वाह!
काय नातं आहे.
चांगलं, चांगलं.
हे संविधान लोकांना वाचूही देत नाही, त्याच्यावर विचारही करू दिला जात नाही.
हां.
हे राजकारण्यांचेच ही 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 विकृत अशा प्रकारचे प्रयत्न आहेत पहा.
हं, हं. बरोबर.
कारण काय माहीत आहे का, संविधान लोकांनी समजावून घेतलं असतं तर 70 वर्ष 75 वर्ष लावली नसती, 60-70च्या काळातच या देशात क्रांती झाली असती.
हं. हो, हो. असं नसतं झालं. हो, हो. खरं आहे. बरोबर आहे, बरोबर.
पण तुम्ही संविधान नाही वाचू दिलं लोकांना, पोचवलं नाही आहे.
नाही केलं, पोहचवलंच नाही, पोहचूच दिलं नाही. बरोबर आहे.
आणि हे पोचवलं नाही म्हणजे तुम्ही डेलिव्हरेटली पोचवलं नाही आहे, कारण तुम्हाला माहीत आहे की ही माणसं गुलाम आहेत आणि तुमची गुलामी करणारी माणसं कायम ठेवायची असतील तर ह्यांना संविधानापासून छान दूर ठेवलं पाहिजे.
डेलिबरेटली नाही. खरं आहे, बरोबर आहे. हो, तसंच. तसंच ठेवा. हां, खरं आहे. बरोबर आहे.
एवढं तुमच्या मूर्खपणाला कळलेलं आहे.
<chuckles>
तुमच्या मूर्खपणाला या देशातल्या माणसांचा मूर्खपणा नीट कळलेला आहे आणि या मूर्खपणाचा कसा उपयोग करून घ्यायचा हे महामूर्खांना नीट कळलेलं आहे.
हो. हां, हां. बरोबर आहे.
हे लक्षात ठेवा पाटील.
बरोबर.
तर काय होतं माहीत आहे का, आपण सगळ्यांनीच आपल्या पुढे एकच चॉईस आहे, इंडिया आघाडी मजबूत करणे.
हं, हं. बरोबर आहे.
तुमची भूमिका वेगळी आहे, माझी भूमिका वेगळी, तुम्हाला माहीत आहे सगळं हे आपल्याला. या भूमिका आता मध्ये आणायची गरज नाही, ते पुढे पाहू काय करायचं ते.
हो. बरोबर आहे, बरोबर.
आपल्या भूमिका आपल्याजवळ आहेतच ना, आपण काही सोडल्या आहेत का त्या?
हां.
नाही.
नाही. बरोबर आहे.
पण ह्या आपल्या राजकारणी मित्रांना मदत करताना या भूमिकेचे काय म्हणतो, त्यांच्या पायामध्ये तुम्ही काही कुठली बंधनं टाकू नका, मुक्त राहू द्या या देशाच्या राजकारणात.
हां, हां. हं.
सगळ्यांनी इंडिया आघाडीच्या बाजूने उभं राहिलं तर तुम्हाला सांगतो 2-3 महिन्यात ते सरकार पडू शकतं. तो लालू यादव म्हणतो ना,
हां. बरोबर आहे, बरोबर.
तो बरोबर काय होतं माहीत आहे,
हे फार 4 राज्यांच्या निवडणुकांमधल्या निकालावर पण अवलंबून आहे खरं.
चंद्राबाबू आणि नितीश कुमार ह्यांना जर बाजूला केलं तर हे पडतं ना.
हो, संपलं ना. खरं आहे ना.
आता तुमच्या पुढे स्ट्रॅटेजी आणि तुमची मुत्सद्देगिरी अशी आहे की चंद्राबाबूला आणि Nitish कुमारला तुम्ही आपल्या बाजूने कसं खेचता, ही मुत्सद्देगिरीची.
बरोबर आहे. हो, हो, हो. <clears throat> Nitish कुमारला. हां. कसं कसं ओळखतं हे कौशल्य आहे.